लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार जागृतीसाठी आज इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पन्नास किलोमीटरची सायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत शहर परिसरातील सायकल प्रेमींसह तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सात मेला मतदान होणार आहे. लोकशाहीतील या उत्सवात अधिकाधिक मतदार सहभागी व्हावेत यासाठी प्रशासन विविध पातळीवर प्रयत्नशील आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पन्नास किलोमीटर अंतराची सायकल रॅली काढण्यात आली. सकाळी सहा वाजता शिवतीर्थावर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मोसमी चौगुले यांच्या हस्ते सायकल रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. मतदार जागृतीसाठी प्रबोधनात्मक फलक घेऊन सहभागी झालेले सायकलस्वार तारदाळ, खोतवाडी, कोरोची, कबनूर, चंदूर मार्गे परत शिवतीर्थ इथं आल्यावर रॅलीची सांगता झाली. सात मे रोजी सर्वांनी मतदान करून लोकशाही बळकट करण्याचं आवाहन रॅलीत करण्यात आलं. या रॅलीत I am fit club, Ringan fitness, team Arjuna, team Bharat, team Uday, A K fitness, R C B group, morning group, Sahyadri cycle club, cycle crazy, Swasth Rahe Mast Rahe, Nilesh fitness club, doctor group, rotary club Ichalkaranji, Rajaram walker या संघटनांच्या सदस्यांसह सायकलपटू सहभागी झाले होते.